जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बिरड्याची भाजी. तर त्यासाठी आपल्याला या सगळ्या भाज्या लागणार आहेत. या भाज्या मी घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे वाटण. तर वाटणची तयारी मी केलेली आहे. त्यासाठी मी खोबरं कापून घेतलेलं आहे, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आळं घेतलेलं आहे, कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय तळून घेणार आहोत. तेलामध्ये व्यवस्थित आपण हे सगळं तळून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेते मी. खोबरं असं लालसर होईपर्यंत आपल्याला सारखं मिक्स करत राहायचं आहे. आता हे सगळं आपण थंड होईपर्यंत ठेवूया एका प्लेटमध्ये काढून. बाजूला ठेवून देऊया. आपल्याला भाजीसाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या आता आपण कापून घेऊया. फ्लावर घेतलेला आहे मी. फ्लावर फ्लावर बारीक कट करून घेणार आहे मी आता याच्या. दुधी बारीक कट करून घेते. फरसबी पण घेतलेला आहे मी, फरसबी बारीक कट करून घेते. हे भाजे स्टिक्स आहेत, हेही कट करून घेते मी सगळ्या. मुगाच्या डाळीमध्ये, बिरड्याच्या भाजीमध्ये भाजे स्टिक्स खूप छान लागतात. त्याच्या पानांची आपण भाजी करून करू शकतो, भाजी करून घेतो किंवा भजी करतो. पण या स्टिक्स अशा पातळ भाजीमध्ये खूप छान लागतात. चला आता स्टिक्स तर कापून झालेले आहेत आपल्या. आता ते सगळं सोलून घेते मी. आता सुरण घेते थोडा. सुरणचे बारीक कट करून कट करून घेणार आहे मी सुरणचे काप सगळे. चला भाज्या तर आपल्या सगळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपल्याला फोडणीसाठी कांदा लागणार आहे, तो चिरून घेते, टोमॅटो चिरून घेते.
कढई तर आपली गरम झालेली आहे. याच्यामध्ये मी चार चमच तेल टाकून घेणार आहे. आता याच्यामध्ये राई जिरेची फोडणी दिलेली आहे मी. याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते आणि कांदाही टाकून घेते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये वाटण टाकून घेते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. वाटण तेला तेलामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आपले वाटण तेल सुटेपर्यंत असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. चला तर आता ह्याच्यामध्ये आपण आता मिक्स करत घेऊया. याच्यामध्ये आता आपण मसाला टाकून घेऊया. गरम मसाला आणि हळदी टाकून घेऊया. पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपल्या भाज्या चिरून घेतल्या त्या सगळ्या टाकून घेऊया. बिरडा आपण शेवटी टाकणार आहोत भाजीमध्ये. या सगळ्या भाज्या थोड्याफार प्रमाणात शिजून झाल्या की मग नंतर आपण बिरडा टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला आता दहा वीस मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण देऊन ठेवूया. आपले दहा वीस मिनटं तर झालेले आहेत. आता बघूया भाजी आपली. पुन्हा एकदा सगळे मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण भाजी. आता याच्यामध्ये आपण जे वाटणचं भांडं होतं त्याच्यामध्येच मी पाणी टाकून घेते. भांड्याला जे वाटण चिकटलेलं असतं ते तेही आपल्याला वापरता येतं. भाज्या शिजतील थोड्याफार प्रमाणात तेवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे भाजीमध्ये. मिक्स करून घेऊया व्यवस्थित आपण. आता पुन्हा एकदा दहा वीस मिनिटासाठी आपण झाकण देऊन ठेवूया. दहा वीस मिनटं तर झालेली आहेत आपली. आता याच्यामध्ये आपण बिरडा घालणार आहे आहोत. आपल्या भाज्या थोड्याफार प्रमाणात शिजलेल्या आहेत. आता बिरडा घालूया आपण याच्यामध्ये. टोमॅटो टोमॅटोही घालून घेते मी आणि टोमॅटोही घालून घेते. आणि एक चम्मच मीठ घालून घेते. हे सगळं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. बिरडाची भाजी रे रेनी सीझनमध्ये खूप छान लागते. विंटर समर सीझनपेक्षा ह्या रेनी सीझनमध्ये खूप छान लागते भाजी. आता झाकण देऊन ठेवूया. भाजीला उकळी तर छान आलेली आहे आपल्या. आता आपले भाजे आणि सुरण शिजल्या शिजलेला आहे की नाही ते बघायचं आहे आपल्याला. सुरण तर शिजलेलं आहे छानपैकी.
चेक करून बघूया आपण बिर हे शिजलेलं आहे की बिरडा आणि भाजीचे जे स्टिक्स आहेत ते शिजलेले आहेत की नाही ते बघूया आपण. बिरडाही छानपैकी शिजलेला आहे, सुरणही शिजलेलं आहे आणि हे स्टिकही शिजलेले आहेत व्यवस्थित. चला तर आपली भाजी तर व्यवस्थित शिजलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया सगळे आपले. आपली भाजी तर आता रेडी आहे खाण्यासाठी. गरम गरम भातासोबत ही भाजी खूप छान लागते. आता थोडं पीठ टाकून घेऊया वरून. तांदळाचं पीठ एक चमच टाकून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला भाजी तर आपली रेडी आहे खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.